नमस्कार मित्रांनो, दत्तात्रय भवर भूजल गुरु चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज व्हिडिओ बनायचं खास कारण म्हणजे एल रॉड. हा एल रॉड हा कोणत्या धातूचा असावा आणि याची लांबी आणि जाडी आणि हातात पकडण्यासाठी किती असावा ह्या विषयावरती हा व्हिडिओ आहे. तर हा रॉड हा मित्रांनो कॉपर धातूचा असावा किंवा पितळ धातूचा असावा, पण पितळ धातूपेक्षा 100% कॉपर हा धातू चांगल्या पद्धतीने रिझल्ट देतो. आणि रॉड हा कसा असावा, लांब रुंद आणि जाडी कशी असावी, तर माझ्या मते 100% रॉड हा 5 mm जाडीचा असावा आणि लांबीला हा 18 इंच असावा आणि हातात पकडण्यासाठी 5 ते 6 इंच असावा. एक तर 6 इंच असला तरी चालतो किंवा 5 इंच असला तरी चालतो, कारण पकडण्यासाठी हा 6 इंचाचा बनवलेला आहे मी, पण हा थोडा मोठा होतो, तर तुम्ही याला 5 इंचामध्ये पण बनवू शकता. आणि तुम्ही परत म्हणताल हा तर काळा दिसू लागलेला आहे, तुम्ही इथं कॉपर वापरा म्हणतात आणि तुमचा रॉड काळा दिसतो. तर मित्रांनो, हा मी रॉड 1-1.5 वर्षापूर्वी घेतलेला आहे कॉपरचा म्हणून, तर हा मिक्स कॉपर आहे, म्हणजे लोखंड प्लस कॉपर मिक्स निघाल्यामुळं हा थोडा काळा पडलेला आहे. तर मी कॉपर 199% जे कॉपर आहे त्याचा रॉड डबल बनवणार आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडा जाड वाटतो हा 12 mmचा आहे, पण हा 5 mmचा असावा. तर मी एवढंच व्हिडिओमध्ये सांगतो आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला 100% सांगण्याचा प्रयत्न करेन का पाणी शोधण्यासाठी रॉड कसा पकडावा आणि कशा पद्धतीने क्रॉस पॉईंट वगैरे काढतात, मी पूर्ण ह्या चॅनलवर माहिती देणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.